तर उपमुख्यमंत्री अजित पवारांनी शरद पवारांवर गंभीर आरोप केलेला आहे. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली यशवंतराव चव्हाणांची इच्छा नसतानाही शरद पवारांनी पुलोदचा प्रयोग केला असा आरोप अजित पवार यांनी यावेळेस पवारांच्या घरच्या बारामतीतल्या मैदानातच केला. हे बोलत असताना त्यांनी आपण मात्र मुख्यमंत्री पदासाठी हपापलेलो नाही असाही टोला पवारांना लगावला.
मुख्यमंत्र्यांच्याकडं बहुमत राहिलेलं नाहीये, आपण देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या पक्षाला सरकारमध्ये पाठिंबा देऊ आणि सरकारमध्ये सहभागी होऊ, परंतु त्यालाही विलंब झाला. त्यानंतर एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री झाले. मित्रांनो, मी मुख्यमंत्र्याच्या करता हपापलेला माणूस नाहीये. अर्थात काम करत असताना सांध्यापासून बांध्यापर्यंत काम झालं पाहिजे ही माझ्यासारख्याची भावना. मित्रांनो, लोकशाहीमध्ये बहुजन बहुसंख्येला बहुसंख्येला महत्व असतं, त्याला लोकशाही म्हणतात. सरकारमध्ये असणारा काळ पण बघितला. सुरुवातीचा काळ आपला सरकारमध्ये होता, कारण वसंतराव नाईक मुख्यमंत्री होते. त्याच्यानंतरच्या काळामध्ये वसंतदादा मुख्यमंत्री झाले, त्यावेळेस विरोधी पक्षाचा काळ आपण बघितला. अठ्ठ्याहत्तर साली वसंत यशवंतराव चव्हाण हे वरिष्ठांना मानसपुत्र मानत होते. त्याही वेळेस वरिष्ठांनी यशवंतराव चव्हाण साहेबांचं न ऐकता तिथं असणाऱ्या जनता पक्षात जनसंघ होता, वेगवेगळे पक्ष होते, तुमच्यातले काही लोकांचा जन्मही मुलांचा झाला नसेल, त्यावेळेस सरकार केलं, परंतु ते सरकार ऐंशीला पडलं.